आता दोन टास्क महाऊर्जाकरता महत्वाचे आहेत. एक, सर्व शासकीय कार्यालयांचं सोलरायझेशन, ज्याच्यामध्ये थोडा त्याचा पाठपुरावा करावा लागेल, कारण अनेक कार्यालयांमध्ये उदासीनता त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ज्या वेगानं काम करायला पाहिजे ते होताना दिसत नाही, तर ते आपल्याला डिसेंबर पंचवीस पर्यंत पूर्ण करायचं आहे. आणि दुसरं, आपण नवीन योजना तयार करतो आहोत. प्रधानमंत्री सूर्यघर योजना ही अतिशय यशस्वी योजना आहे. आपला प्रयत्न असा आहे की त्या योजनेशी संलग्नित अशी आपली एक स्टेट स्कीम तयार करून आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये जे शंभर युनिटपर्यंतचे जे आपले कन्झ्युमर्स आहेत हे सगळे सोलरवर आपल्याला आणायचे आहेत आणि दुसऱ्या टप्प्यात तीनशे युनिटपर्यंतचे सगळे सोलरवर आणायचे आहेत. आपला प्रयत्न असा आहे की तीनशे युनिटपर्यंत कोणालाही विजेचं बिलच येऊ नये अशा प्रकारे आपल्याला ही सोलरची व्यवस्था महाराष्ट्रात उभी करायची आहे. त्या दृष्टीने लवकरच आपण एक नवीन योजना घेऊन येतो, ज्याच्यामध्ये अर्थातच महाऊर्जाला एक मोठा वाटा त्याच्यामध्ये उचलावा लागेल आणि आपण करतोय त्यापेक्षा तीन पट चार पट अधिक काम हे आपल्याला निश्चितपणे करावं लागेल. पण मला विश्वास आहे की हे काम आपण निश्चितपणे करू शकू. म्हणूनच जी काही आतापर्यंतची वाटचाल आहे ती अतिशय चांगली आहे. आपण आत्ता बघितलं, जवळपास मोठ्या प्रमाणात आपल्याकडे रजिस्ट्रेशन जे आहे हे सातत्याने वाढतं आहे आणि एक्झिक्युशनही चांगलं आहे. म्हणजे प्रायव्हेट प्लेयर्स जे आपल्याकडे रजिस्टर करतात त्यांचं एक्झिक्युशनही चांगलं आहे. आपण सरकार म्हणून त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्याही आता मोठ्या प्रमाणात दूर केल्या आहेत, कारण काही जिल्ह्यांमध्ये जिथे सौर ऊर्जा निर्मितीकरता अतिशय उत्तम वातावरण आहे तिथे लोकांचं वातावरण काही फार चांगलं नसल्यामुळे सौर ऊर्जा निर्मिती करणाऱ्यांना त्रास होत होता. पण आता त्यातल्या अनेक लोकांना आपण पकडून तडीपार केलाय, काहींना एमपीडीए लावलाय. त्याच्यामुळे आता हे काम अतिशय वेगाने सुरू झालेलं आहे आणि कुठल्याच त्या ठिकाणी गुंतवणूकदाराला त्रास होणार नाही अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे तेही काम अत्यंत वेगाने पूर्ण होईल. आणि वेगवेगळे जे आपले स्रोत आहेत त्या ठिकाणी विंड असेल, सोलर असेल, आपण हायड्रोजन वर वर्किंग आपलं चालू झालेलं आहे आणि पंप स्टोरेज असतील, या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीतून आपण या संपूर्ण अपारंपरिक ऊर्जा स्रोत या विषयात अतिशय चांगलं काम करतोय. आणि आता नुकतंच आपण रशियासोबत एक रशियाच्या शासकीय कंपनीसोबत एक करार केलेला आहे आणि त्यातनं आपण थोरियमपासनं एनर्जी तयार करण्याकरता जे मॉड्युलर स्मॉल रिॲक्टर्स आहेत ते तयार करायचे अशा प्रकारचा एक करार केला आहे. तो जर आपला यशस्वी झाला तर ते भारताकरता एक गेम चेंजिंग अशा प्रकारचं प्रपोजिशन असेल, कारण आपल्याला माहिती आहे की थोरियम आपल्याकडे मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे आणि म्हणून तोही एक प्रयत्न महाराष्ट्राने त्याच्यातही आघाडी घेतलेली आहे. तर मला असं वाटतं की एकूणच या सगळ्या कामांमुळे आपल्या पर्यावरणाचा जो काही विनाश आहे तो आपल्याला थांबवता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या प्रधानमंत्र्यांनी जे टार्गेट आपल्याला सगळ्यांना दिलं होतं की दोन हजार तीस सालापर्यंत पन्नास टक्के आपली वीज ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातून आली पाहिजे, महाराष्ट्रामध्ये आपल्या प्रयत्नातून किमान बावन्न टक्के वीज ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातून दोन हजार तीस पर्यंत येईल आणि अजून प्रयत्न केला तर साठ टक्क्यापर्यंत देखील आपल्याला जाता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय चांगलं काम प्रधानमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार आपला ऊर्जा विभाग असेल, आपला महाऊर्जा असेल, सगळ्यांच्या माध्यमातून चाललंय. म्हणून सगळ्यांना मी मनापासनं त्यांचं अभिनंदन करतो आणि महाऊर्जाचे आपल्या कादंबरी बलकवडे असतील आणि आपले मंत्री महोदय अतुलजी सावे असतील आणि विश्वासजी पाठक असतील आणि संपूर्ण इथली टीम असेल, या सगळ्यांना सांगतो की आता आपण चांगलं काम केल्यामुळे दुप्पट काम आम्ही तुम्हाला देणार आहोत.